shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 30 डिसेंबरला आलेली आहेत वर्षातील शेवटची amavsya. ही amavsya सोमवारी आल्यामुळे या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला विशेष महत्त्व आहे. या दिवशी दान केल्याने दुप्पट फळ प्राप्त होते. सोमवती अमावस्येला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूसह भगवान भोलेशंकर आणि माता पार्वतीची पूजा करण्याची प्रथा आहे. या दिवशी गौरीची पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्त होते. सोमवती अमावस्येच्या दिवशी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी उपवास करतात. या दिवशी स्त्रिया व्रत ठेवून पिंपळाच्या झाडाची पूजा करत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी सोमवती अमावस्येला अनेक दुर्मिळ योग हे जुळून येणार आहेत. त्यामुळे ही amavsya खूप विशेष असणार आहे. या अमावस्येला ध्रुव योग, धृती योग, स्वाती नक्षत्र आणि शिववास हे विशेष योग जुळून येत आहे. आणि या योगांमध्ये काही प्रभावी उपाय जर आपण केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. वर्षातील शेवटच्या सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण प्रत्येक आईने मुलांवरून उतरून टाका ही एक वस्तू. मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न नष्ट होऊन मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात मुलांना भरभरून यश मिळेल असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी मुलांसाठी करण्यासाठी 3 उपाय सांगणार आहेत. या 3 पैकी तुम्हाला जो उपाय करणं शक्य होईल तो उपाय तुम्हाला अवश्य करायचा आहे. हे उपाय जर तुम्ही उद्या म्हणजेच सोमवारी अमावस्येच्या दिवशी मुलांसाठी केले तर तुमच्या मुलांची प्रगती ही कोणीही थांबवू शकणार नाहीत. येणारं वर्ष हे मुलांसाठी खूप चांगलं, आनंदाचं, आरोग्याचं जाईल. तसेच नवीन वर्षामध्ये मुलांची भरभरून प्रगती होईल. मुलांवरती कोणतेही संकट, अडचणी हे येणार नाहीत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसेच जर तुमची मुलं तुमच्यापासून बाहेरगावी शिकायला असेल तर हे उपाय कसे करायचे ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
तर पहा, प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. मुलांनी खूप शिकावं, मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, मुलांनी हट्टीपणा करू नये, मुलांना भरभरून यश मिळावं असं प्रत्येक आई वडिलांना वाटत असते. यासाठी आई वडीलही प्रयत्न करतात आणि मुलं देखील प्रयत्न करतात. परंतु कधी कधी काय होतं की आपल्या घरामध्ये जी लहान मुलं असतात तर ते सतत चिडचिड करत असतात, हट्टीपणा करत असतात, सांगितलेलं ऐकत नाही, उद्धटपणासारखे वागत असतात. तसेच जी मोठी मुलं असतात, शाळेत जाणारी मुलं असतात, त्यांना अभ्यास करावासा वाटत नाही. मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नाही किंवा भरपूर शिकलेली मुलं मुली असतात परंतु त्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती होत नाही, विवाहयोग जुळून येत नाही. यासारख्या समस्या मुलांना तेव्हाच येतात जेव्हा मुलांना काही दोष लागलेले असेल, कुणी नजरदोष लावलेली असेल किंवा मुलांच्या कुंडलीतले ग्रह हे कमकुवत असेल तर मुलांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी जर आपण काही प्रभावी उपाय मुलांसाठी जर केले तर मुलांचे सर्व दोष हे दूर होतात. amavsya हा महिन्यातून एक दिवस आपल्याला मिळत असतो. या दिवशी जर आपण नकारात्मकता, नजरदोष, बाधा दूर करण्यासाठी काही प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला 100% फळ प्राप्त होतं. इतर दिवशी आपण हे उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला इतकं फळ मिळत नाही, परंतु अमावस्येला जर आपण असे उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप पटकन फळ प्राप्त होते. आता पहिला उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला सोमवती अमावस्येच्या दिवशी म्हणजे सोमवारच्या दिवशी सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच करायचा आहे. जरी तुमची मुलं शाळेत जात असेल तरीही तुम्हाला सकाळी लवकर उठून सकाळी 12 वाजण्याच्या आत मुलांसाठी हा पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. सकाळी तुम्हाला उठून स्वच्छ स्नान करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला थोडासा भात शिजवायचा आहे. तुमची 2 मुलं असेल तर 2 मुलांना एक एक वाटी भात येईल एवढा भात तुम्हाला शिजवायचा आहे. भात शिजवताना त्यामुळे तुम्हाला तेल घालायचं नाही, मीठ घालायचं नाही, अळणी भात तुम्हाला शिजवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, हा भात तुम्हाला एका वाटीमध्ये किंवा द्रोणमध्ये काढून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला मुलांना आपल्यासमोर बसवायचं आहे. देवघरासमोर बसवले तरीही चालेल, फक्त बसवताना दक्षिणेकडे तोंड येणार नाही याची विशेष काळजी घ्या. यानंतर ना हा भात तुम्हाला हातात घ्यायचा आहे आणि मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचा आणि घराच्या बाहेर जाऊन तो एका पेपरवरती तुम्हाला टाकून द्यायचा आहे. तिथे असणारे पक्षी किंवा मग कावळे, कुत्रे तो भात येऊन खाऊन जातील किंवा तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये टेरेसवरती सुद्धा टाकू शकता. आता एका मुलावरून उतरवलेला भात हा दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वापरायचा नाही, दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला दुसरा भात घ्यायचा आहे.
तसेच जेव्हा तुम्ही हा भात शिजवणार आहे त्यावेळी जास्त भात बनवू नका, फक्त उपायासाठी लागणार आहे तेवढाच भात शिजवा. उरलेला भात हा घरामध्ये कुणीही खायचा नाही. तर हा पहिला भाताचा उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे, करून पहा. हा उपाय जर तुम्ही केला तर 100% मुलांमध्ये तुम्हाला अनेक बदल जे आहेत तर ते घडून येताना दिसतील. हा उपाय आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला आहे. दर अमावस्येला आपण मुलांसाठी हा उपाय जर केला तर मुलांची प्रगती जी आहे तर ती कोणीही थांबवू शकत नाही. यानंतर पुढचा उपाय जो मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी 6 नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. देठाच्या लाल मिरच्या ज्या असतात तर त्या 7 घ्यायच्या आहेत आणि सोबतच तुम्हाला थोडीशी काळी मोहरी जी असते तर ती घ्यायची आहेत. आणि जेव्हा आई केस विंचरते, आईच्या डोक्याचे जे केस निघतात तर थोडेसे केस तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर थोडंसं खडेमीठ घ्यायचं आहे. या वस्तू तुम्हाला हातामध्ये घेऊन मुलांवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर ह्या वस्तू तुम्ही चुलीमध्ये जाळू शकता. तुमच्याकडे चूल नसेल तर एक पेपर घ्या, पेपरमध्ये या सगळ्या वस्तू टाका आणि यानंतर त्यामध्ये कापराच्याही वड्या टाका आणि यानंतर हे तुम्ही तुमच्या घरासमोर किंवा बाल्कनीमध्ये जाळून टाकलं तरीसुद्धा चालेल. हा उपाय करत असताना सुद्धा एका मुलावरून उतरवलेल्या वस्तू दुसऱ्या मुलावरून उतरवायच्या नाही. दुसऱ्या मुलासाठी तुम्हाला वेगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. आता हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 नंतर न रात्री 12 वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल. हा उपाय सुद्धा तितकाच प्रभावी आहे. जुन्या काळामध्ये आपल्या आजी आजोबा जे आहेत तर त्यांनी हे उपाय जे आहेत तर ते आपल्याला दाखवलेले आहेत आणि अजूनही बऱ्याच घरांमध्ये हे उपाय जे आहेत तर ते केले जातात. यामुळे मुलांची हट्टीपणा, चिडचिडपणा, रागीटपणा हा कमी होत असतो. यानंतर पुढचा उपाय देखील तुम्ही सायंकाळीच करायचा आहे. हा उपाय देखील तितकाच सोपा आणि तितकाच प्रभावी आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर खडेमीठ टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला मुलांवरून ज्या प्रकारे घड्याळाचा काटा उलटा फिरतो म्हणजे अँटी क्लॉकवाईज तुम्हाला हे पाणी जे आहे तर ते 7 वेळा मुलांवरून उतरवून घ्यायचं आहे आणि घराच्या बेसिनमध्ये किंवा टॉयलेटमध्ये तुम्हाला ओतायचं आहे. फक्त हे पाणी तुम्ही ओतताना ते तुमच्या घरातून बाहेर जाईल, घरामध्ये साचून राहणार नाहीत, अशा ठिकाणी हे पाणी तुम्हाला टाकायचं आहे. यामुळे मुलांची इडापिडा, नकारात्मकता, नजरबाधा ही निघून जाते आणि मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. आता हा उपाय सुद्धा करताना वेगवेगळं पाणी तुम्हाला मुलांसाठी घ्यायचं आहे. एकाच ग्लासमधलं पाणी सगळ्या मुलांसाठी वापरू नका, नाहीतर याचं फळ जे आहे तर ते एकाच मुलाला प्राप्त होतं, दोघा मुलांना भेटत नाही.
तर हे असे अत्यंत 3 प्रभावी उपाय तुम्हाला सोमवती अमावस्येला करायचे आहेत. करून पहा, हे उपाय केल्याशिवाय त्याचं फळ जे आहे तर तुम्हाला मिळणार नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.